बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनचा विजेता सूरज चव्हाणने काही दिवसांपूर्वीच त्याच्या होणाऱ्या बायकोचा फोटो सोशल मीडियावर शेअर केला होता. या पोस्टनंतर सूरजची बायको कोण असेल हे पाहण्यासाठी चाहते उत्सुक होते. त्या फोटोजमध्ये त्याच्या बायकोचा चेहरा मात्र दिसला नव्हता. त्यानंतर कोकण हार्टेड गर्ल म्हणजेच Ankita Walawalkar सुद्धा सूरजच्या गावी गेली होती आणि तिने सूरजच्या होणाऱ्या बायकोची भेटही घेतली. अंकितानेही सूरजच्या होणाऱ्या बायकोसोबतचा फोटो शेअर केला, पण तिचा चेहरा दाखवला नव्हता. अशातच आता अंकिताने सूरजच्या केळवणाचा व्हिडिओ शेअर केला असून या व्हिडिओमध्ये त्याच्या बायकोची झलकही पाहायला मिळते. सूरज चव्हाणच्या बायकोचं नाव संजना असं असून अंकिता वालावलकरने नुकतंच दोघांचं केळवण केलंय. यावेळी सूरजने संजनासाठी आणि संजनाने सुद्धा सूरजसाठी उखाणा घेतला.
बॉस जिंकून झालं माझं पूर्ण स्वप्न. संजनाचं नाव घेतो. बोललो होतो ना, आधी करिअर मग लग्न.
बिग बॉसचा विनर झाला माझ्या प्रेमात सायको. सूरज रावांचं नाव घेते, मीच त्यांची होणारी बायको.
अंकिताने सूरज आणि संजनाच्या केळवणाची खूप मस्त तयारी केली. यावेळी अंकिताने फुलांची सजावट केली होती. शिवाय पुरी भाजीचा बेतही केलेला दिसून येतोय. अंकिताने दोघांचं औक्षण करून त्यांना गिफ्ट्सही दिले. हा व्हिडिओ शेअर करत अंकिताने सूरज आणि संजनाचं केळवण असं कॅप्शन दिलंय. सूरजचं अभिनंदन करत नेटकऱ्यांनी अंकिताचं सुद्धा कौतुक केलंय. मात्र सूरजचं लग्न कधी याची चाहत्यांना आता उत्सुकता लागलीय. तुम्हाला सूरज आणि संजनाची जोडी कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.